हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघात कशी राहणार?
महायुती, सर्वप्रथम मी महायुतीच्या या मतदारसंघातील सर्व पदाधिकाऱ्यांचं आभार व्यक्त करतो. त्यांनी अथक परिश्रम घेऊन इथं आपणाला एक शिवसेनेचा बाबुरावजी कदम कोहळीकर साहेब यांना आमदार म्हणून विधानसभेत पाठवलं. प्रथम मी त्यांचा सर्वांचा आभारी आहे. आपण खरं म्हणजे महायुतीमध्ये ती निवडणूक लढवलेली असताना आता बऱ्याचशा प्रमाणामध्ये काही वावड्या जे उठत आहेत, खरं म्हणजे या महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री आणि लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांचं मला वाटते म्युच्युअल अंडरस्टँडिंग खूप चांगलं आहे. त्याच्यामुळं आपण बाकीच्या लोकांनी कोणत्याही प्रकारच्या इथं काही हालचाली चालणार आहेत, खरं म्हणजे आपल्या विधानसभा मतदारसंघात काय हालचाली चालणार आहेत, राज्याचं मंत्रिमंडळ ज्या वेळेला बनते त्यावेळेला आपण त्यांच्या महायुतीच्या भक्कम पाठीशी उभे राहिलो, त्याच्याबद्दल मी या मतदारसंघातील सर्वसामान्य मतदार राजाचे आभार व्यक्त करतो.